श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून सहर्ष स्वागत आहे. नवरात्र उत्सव हा बावीस सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे. तर आपल्याला नवरात्र म्हणजे यंदा दोन हजार पंचवीसमध्ये नऊ दिवसांची नव्हे तर दहा दिवसांची आलेली आहे. तृतीया तिथी ही दोन दिवसाची आल्यामुळे दहा दिवस नवरात्रीचे आलेले आहेत. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये नेमके घट आपल्याला कधी उठवायचे आहे? घट हे आपण नवमी तिथीला उठवायचे आहेत का विजयादशमी म्हणजे दसऱ्याला उठवायचे आहे? त्याचबरोबर काही भक्तांनी, देवी भक्तांनी भगवतीसाठी नवरात्रीचे उपवास केलेले आहेत. तर त्यांनी पूर्ण नऊ दिवसाचे उपवास ठेवलेले आहेत. त्यांनी उपवास हे अष्टमी तिथीला, नवमी तिथीला किंवा विजयादशमीला सोडायचे आहेत का? तर याविषयी आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. नवीन असणार आपल्या चॅनलला तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, काही भागांमध्ये सप्तमीच्या दिवशीच उपवास हा सोडला जातो. सप्तमीच्या दिवशी भगवतीला निवद नैवेद्य दाखवला जातो आणि आपण अष्टमीच्या दिवशी घट त्या ठिकाणी उचलले जातात. तर काही भागांमध्ये अष्टमीच्या तिथी होम हवन करून झाल्याच्या नंतर अष्टमी तिथीलाच देवीला नैवेद्य अर्पण करून त्या ठिकाणी घट हलवले जातात. अष्टमीच्या तिथीला दुपारी किंवा संध्याकाळच्याच वेळी घट त्या ठिकाणी हलवले जातात. तर काही भागांमध्ये, काही ठिकाणांमध्ये घट हे विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी हलवले जातात. तर आपण नेमकी कोणत्या तिथीला घट हलवला पाहिजे, कोणत्या तिथीला आपण उपवास सोडला पाहिजे आणि याला नेमकं कोणतं शास्त्र आहे का, हे सुद्धा आज आपण पाहणार आहोत. तर पहा, सर्वात प्रथम नऊ रात्र म्हणजे नऊ रात्र, नऊ दिवसांचे नऊ दिवस, नऊ रात्रीचे नऊ रात्र आहेत. उपवास हा नऊ रात्र नऊ दिवसच घडला पाहिजे. ज्या ठिकाणी सप्तमी किंवा अष्टमी तिथीला उपवास सोडला जातो ती अयोग्य पद्धत आहे. अगदी धर्मशास्त्राप्रमाणे देखील ती अयोग्यच पद्धत आहे. तुम्ही कॅलेंडरमध्ये जरी पाहिले तरी देखील त्या ठिकाणी अगदी बोर्ड ह्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की नवमी, महानवमीचा उपवास हा घडला पाहिजे. महानवमीच्याच दिवशी देवीला नैवेद्य आणि देवीला बलिदान दाखवले जातात. तर आपला नवरात्रीमध्ये महानवमीचा उपवास हा घडला गेलाच पाहिजे. म्हणून आपण नवरात्रीचा उपवास हा नवमीच्या दिवशीच सोडायचा आहे. आता काहींची धारणा अशी असते की काही भागांमध्ये अष्टमी तिथीला होम हवन केले जाते आणि होम हवन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी उपवास सोडले जातात. कारण होम हवन करताना आपण हवनामध्ये, होमामध्ये आहुत्या देत असतो. आता ही आहुती आपण जी देतो ती भगवतीला देत असतो. आहुती आपण स्वाहा केली म्हणजे ती थेट भगवती जगदंबेपर्यंत ती आहुती पोहोचते थेट, अशी मान्यता आहे. मग आपण ह्या हवनामध्ये फक्त नैवेद्यच अर्पण करत नसतो. त्या हवनामध्ये आपण इतरही शृंगार असतात, सौभाग्य वस्तू असतात, त्या देखील आपण अर्पण करत असतो. त्या देखील थेट जगदंबेला, भगवतीला पोहोचत असतात.
तर बघा, सर्वात प्रथम मी तुम्हाला या ठिकाणी सांगते की देवीला वर्षातील कोणत्याही दिवसामध्ये, अगदी तीनशे पासष्ट दिवसांमध्ये कुठल्याही दिवशी देवीचा उपवास हा कधीही नसतो. अगदी पूर्ण वर्षभरात प्रत्येक दिवशी प्रत्येक शक्तिपीठांवरती प्रत्येक देवीच्या मूळ पीठांवरती तिला पूर्णावरणाचा, भाजी भाकरीचा नैवेद्य हा दररोज अगदी नियमाप्रमाणे दाखवलाच जातो. म्हणून जर कोणाची धारणा असेल की नऊ दिवस नऊ आपण उपवास करतोय आणि देवीचा देखील उपवास असतो, तर ही चुकीची आहे. देवीचा उपवास कधीही नसतो. देवी घटी बसलेली आहे, विश्रामाला बसली आहे, म्हणजे तिचा उपवास आहे याचा अर्थ असा होत नाही. म्हणून जर तुम्ही अष्टमी तिथीला हवनामध्ये, होममध्ये आहुत्या दिल्या आणि त्या आहुत्या भगवतीपर्यंत पोचल्या म्हणजे भगवतीचा उपवास सुटला आणि मग तेव्हा लगेच तुम्ही देखील तुमचा उपवास सोडायचा आहे, तर हे अयोग्य आहे, चुकीची प्रथा आहे, चुकीची पद्धत आहे. म्हणून अष्टमीला आपण चुकूनही आपण नवरात्रीचा उपवास सोडायचा नाही. आपण भलेही अष्टमी तिथीला होम हवन केला आहे, होम हवनामध्ये आपण आहुत्या दिलेल्या आहेत, भगवतीसाठी नैवेद्य त्यामध्ये अर्पण केलेला आहे, तरी देखील आपण अष्टमीला आपला नवरात्रीचा उपवास सोडायचा नाही. महानवमीच्या दिवशीच आपण आपला उपवास सोडायचा आहे. अष्टमी तिथीला नक्कीच होम हवन करावे, परंतु उपवास सोडू नये. महानवमीलाच उपवास सोडायचा आहे. होम हवन म्हणजे मूळ शक्तिपीठांवरती तुळजापूर तुळजाभवानीच्या ठिकाणी, माहूरगड रेणुका देवीच्या या ठिकाणी, सप्तशृंगी देवीकडे, कोल्हापूरच्या आई अंबाबाईकडे अष्टमी तिथीला होम केले जातात, परंतु त्याची पूर्ण आहुती ही नवमी तिथीलाच दिली जाते. नवमीलाच तिला बलिदान दिले जाते. तुळजापूर तुळजाभवानीच्या मूळ शक्तिपीठावरती अष्टमीला होम सुरू होतो आणि नवमी तिथीला तिला महाबली म्हणजे बोकड बळी देऊन तो नवमी तिथी त्या ठिकाणी पूर्ण होते, आहुती पूर्ण होते, अष्टमीची आहुती त्या ठिकाणी हवनाची पूर्ण होते. अशाच प्रकारे माहूरगडची रेणुका आहे त्या ठिकाणी देखील अष्टमीला होम हवन सुरू होतं आणि नवमी तिथीला तिला पूर्ण आहुती बोकडाचे बलिदान देऊन पूर्ण केले जाते. सप्तशृंग गडावर देखील असेच आहे. अष्टमी तिथीला त्या ठिकाणी होम हवन सुरू होते आणि नवमीच्या तिथीला पूर्णाहुती दिली जाते, तर ती म्हणजे बोकड कापून बोकडाचा तिला बलिदान दिला जातो आणि त्याच्यानंतर होम पूर्ण सं संपूर्ण त्या ठिकाणी होते. परंतु फक्त कोल्हापूरची आई अंबाबाई आहे त्या ठिकाणी ललित पंचमीच्या दिवशी, नवरात्रीच्या पंचमीच्या दिवशी ललिता पंचमी येते, त्या दिवशी कुष्मांडा आणि म्हणजेच कोहळ्याचे बलिदान त्या ठिकाणी दिले जाते. आता या ठिकाणी बोकड बळी असं मेन्शन केलेलं आहे, कारण त्या ठिकाणी म्हणजे मूळ शक्तिपीठांवरती प्रथा चालून आलेली आहे, प्रथा चालत आलेली आहे की त्या ठिकाणी बोकड बळीच दिला जातो. परंतु आपण आपल्या घरी जेव्हा होम हवन करतो तेव्हा होम हवन आपली आहुती पूर्ण देण्यासाठी आपण त्या ठिकाणी ना म्हणजे बोकडासाठी पर्याय ऑप्शन म्हणून आपण त्या ठिकाणी कोहळा बलिदान करू शकतो. त्याचप्रमाणे नारळ आपण बलिदान करू शकतो किंवा मग डाळिंब आपण बलिदान करू शकतो. डाळिंबाचा बळी आपण देऊ शकतो किंवा मग आपण एक साधा लिंबू जरी कापून त्याचा बळी त्या ठिकाणी दिला तरी देखील चालतो. आता तुमच्या भागामध्ये तुमची प्रथा ज्या प्रकारे आहे तुम्ही त्याच प्रकाराने तुम्ही बळी द्यायचा आहे. परंतु नवरात्रीची आपण जी घटस्थापना करतो त्या घटस्थापनेचं सांगता घट हलवण्याचा दिवस हा नवमी तिथीच असायला हवा. म्हणजे महानवमी नवमी तिथीलाच घट उठले पाहिजे आणि उपवास देखील महानवमी नवमी तिथीलाच सुटला पाहिजे. काही भागांमध्ये नवरात्रीचा उपवास हा दसऱ्याच्या दिवशी घट हलवून सोडला जातो, परंतु धर्मशास्त्राप्रमाणे हे अयोग्य आहे, अचूक आहे. बघा, नवरात्रीचा अर्थ म्हणजे काय आहे? नवरात्रीचा उपवास, नवरात्रीचा व्रत, नवरात्रीचे आपण जे नवीन उपवास करत असतो ते पूर्ण नऊ या आकड्यावरती घोंगावत आहे. न नऊ आकड्याला अत्यंत महत्त्व आहे. म्हणून नवरात्रीचे उपवास, नवरात्रीचे नऊ दिवस, नवरात्रीच्या नऊ माळा, नवरात्रीचे नऊ नैवेद्य असाच ह्याचा अर्थ आहे. म्हणजे नऊ या आकड्याला खूप महत्त्व आहे. म्हणून नवरात्रीचा उपवास हा नऊ रात्रीच्याच दिवशी सुटला गेला पाहिजे. तुम्ही जर नवरात्रीचा उपवास दहाव्या दिवशी दशमीला सोडणार तर त्याचा उप अर्थ होतो की दशरात्र असा त्याचा अर्थ होतो. नऊ दिवसांचे निर्वाणीचे व्रत असते आपले, त्यामुळे आपला घट देखील नवमीलाच उठला पाहिजे. उपवास देखील नवरात्रीचा हा नवमीच्या दिवशीच सुटला पाहिजे. आपण घट हलवतो आणि त्याच्यानंतर आपण जे गहू पेरलेले आहे, धान्य पेरलेले आहे, त्याला अंकुर फुटलेले असतात. तर ते अंकुर फुटलेले जे पीक आहे, जे धान्य आहे, ते आपण दसऱ्याच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये वाहायचे असते, वाहतो. नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचे पारणे असते, म्हणून नऊ दिवसाचाच उपवास घडला पाहिजे. महानवमीचा उपवास हा घडला पाहिजे. दसऱ्याच्या दिवशी आपण फक्त जे आपण धान्य पेरलेले आहे त्याचं पीक आपण देवघरामध्ये अर्पण करायचे आहे. होम हा फक्त तुम्ही अष्टमीच्या तिथीला करू शकता. अष्टमी तिथीला भलेही तुम्ही आहुत्या दिल्या, नैवेद्य देखील त्याच्यामध्ये आहुती म्हणून अर्पण केला तरी देखील तुम्हाला उपवास हा नवमी तिथीला, महानवमीच्या तिथीलाच सोडायचा आहे. तेव्हाच तुमची नवरात्रीचा व्रत उद्यापन हे पूर्ण होणार आहे. तुम्ही जर भलेही अष्टमीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य घरी तयार स्वयंपाक करून देखील होमामध्ये टाकला, अर्पण केला तरी देखील तुम्ही त्या दिवशी उपवास सोडायचा नाही. पुरणपोळी त्या दिवशी तुम्ही खायची नाही, ती भगवतीसाठी तुम्ही त्या दिवशी तयार केलेली आहे. तिची आहुती पूर्णपणे भगवतीलाच द्यायची आहे. महानवमीचा उपवासच सोडायचा आहे. नवमी या आकड्यालाच महत्त्व आहे, म्हणून नवमी तिथीलाच नवरात्रीचा उपवास हा सोडला पाहिजे.
तुम्ही जरी भलेही अष्टमी तिथीला होम केला आणि चांगला चमचमीत नैवेद्य तयार केला, पुरणाचा नैवेद्य तयार केला, कुणाच्या घरांमध्ये मटणाचा नैवेद्य असेल तरी देखील तुम्ही दे हा नैवेद्य अजिबात ग्रहण करायचा नाही. अष्टमीला उपवास सोडायचा नाही. भलेही तुम्ही अष्टमीच्या दिवशी नाना प्रकारचे नैवेद्य तयार केलेत, पदार्थ तयार केलेले आहेत, परंतु काही हरकत नाही. आपण अगदी तीनशे पासष्ट दिवस नक्कीच आपण रोज काही ना काहीतरी खातच असतो, चमचमीत असेल काहीही, आपण जे नाही खायचं ते देखील खातोच आहे. परंतु अगदी नऊ दिवस जर कडकडीत उपवास केले तर काहीही आपल्याला हरकत होत नाही, काहीही कुणाचे काही बिघडत नाही. तुम्ही जर ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अगदी मनाने श्रद्धा श्रद्धेने सेवा करताय, उपवास करताय, व्रतवैकल्य करत आहात, ज्या काही तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवतीची प्रार्थना करताय, त्याच्यामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ असेल, दुर्गा चालिसाचे पाठ असेल, तर ही सेवा तुम्ही करताय आणि अगदी मनाने श्रद्धेने करताय तर नऊ दिवसाचा कडकडीत उपवास आपण नक्कीच धरू शकतो, करू शकतो. म्हणून जरी तुम्ही अष्टमी तिथीला घरात स्वयंपाक केला असेल तरी देखील नवमी तिथीला तुम्ही अगदी साधा अगदी भाजी पोळीचा तुम्ही स्वयंपाक करून देखील उपवास सोडला तरी काहीही हरकत होणार नाही. उपवास सोडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला जे खायचे आहे ते तुम्ही नक्की खाऊ शकता. आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे आपण जरी घरामध्ये बलिदान बोकड वगैरे तुम्ही जर दिला असेल तरी देखील तुम्हाला उपवास हा गोडावरच सोडायचा आहे, कारण भगवतीचे नऊ दिवस अतिशय सात्विक आहेत, त्याच्यामुळे आपण सात्विक पद्धतीचंच भोजन घेऊन उपवास हा सोडायचा आहे. नवमी तिथीलाच नवरात्रीचं उद्यापन करायचं आहे, घट हलवायचे आहेत, नवमीलाच आपला उपवास हा सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या नवरात्रीचे घट हलवायचे आहेत, उपवास सोडायचा आहे. आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर आपल्या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुमच्या कुलदेवीचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.